पुढे पुढच्या बातमीकडे टॅक्सी चालकानं हत्या करणाऱ्यांना अटक केलेली आहे. उलवे पोलिसांनी तरुणी आणि प्रियकराला अटक झाली आहे. टॅक्सी चालकाची हत्या करून हे दोघेही फरार झालेले होते. त्यांनी पळ काढलेला होता आणि अखेर ते त्यांची पोलिसांनी अटक केलेली आहे. उलवे भागामध्ये राहणाऱ्या सुरेंद्र पांडे या खासगी टॅक्सी चालकाची हत्या करून त्याची कार घेऊन पळून गेलेल्या तरुण आणि तिच्या प्रियकराला संगमनेरमधून अटक करण्यात आलेली आहे. संगमनेर पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही आरोपींनी सरेंडर केलेलं होतं. उलवे पोलिसांनी सुरेंद्र पांडेच्या घरात जाऊन पाहणी केली असता त्याचा कुजलेल्या अवस्थेमधील मृतदेह आढळला. उलवे पोलिसांनी या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल करत रिया आणि तिचा प्रियकर विशाल शिंदे या दोघांना अटक केली आहे. सुरेंद्र पांडे यानं रिया आणि तिच्या प्रियकराचे अश्लील व्हिडिओ चित्रित केलेले होते, ज्या आधारे तो रियाकडे शरीर सुखाची मागणी करत होता. यावरूनच वाद झाल्यानं घरातील हातोडीनं सुरेंद्र पांडे याच्या डोक्यामध्ये आघात करून दोघांनी सुरेंद्रची हत्या करत पळ काढल्याची माहिती आरोपीनं चौकशी दरम्यान दिली. या प्रकरणी उलवे पोलीस अधिक तपास करत आहेत.
मध्ये प्रवेश करून पाहिलं तर एक डिकम्पोज्ड बॉडी आपल्याला मिसिंग व्यक्तीची मिळून आली. मग एकदा तो मृत झाल्याचं खात्री झाल्यानंतर हे दोन्ही जे आरोपी आहेत, रिया सरकन्या सिंग आणि विशाल शिंदे यांना उलवा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता 15 तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड सुनावण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास सिनियर PI Rajane हे करत आहे.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कविता, हा नेमका घटनाक्रम कसा घडलेला आहे आणि टॅक्सी चालकाची हत्या झालेली आहे, टॅक्सी चालकाकडे असे काय व्हिडिओ होते ज्याच्यानं ह्या दोन्ही तरुण आणि तरुणींनी त्या टॅक्सी चालकाची हत्या केली आहे?
नक्कीच तेजस, उलवे भागात राहणारा हा सुरेंद्र पांडे हा खाजगी टॅक्सी चालक होता आणि त्याची हत्या जी आहे ती करण्यात आलेली आहे. रिया आणि तिच्याबरोबर असणारा विशाल शिंदे हे प्रियकर व प्रेयसी होते आणि यांचे अश्लील व्हिडिओ जे आहे ते या टॅक्सी चालकाने म्हणजे सुरेंद्र पांडेने जे आहे ते त्याच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेले होते आणि त्याद्वारे जो आहे तो रियाला शरीर सुखाची मागणी करत होता. याच दरम्यान यामुळे जे आहे रियाने हातोडीच्या साहाय्याने सुरेंद्र पांडे याच्या डोक्यात जो आहे आघात करत सुरेंद्रची हत्या केलेली आणि हत्या करून जे आहे हे रिया व विशाल जे आहेत हे संगमनेर येथे पळून गेले होते. परंतु संगमनेर पोलिसांनी जे आहे सुरेंद्र पांडेची जी टॅक्सी आहे, खाजगी टॅक्सी, ही टॅक्सी पाहताच ह्या दोघांना ताब्यात घेतलेला आहे आणि चौकशी दरम्यान जे आहे रिया व विशाल यांनीच हा खून केला असल्याची माहिती जी आहे ती चौकशी दरम्यान समोर आलेली आहे. तर उलवे पोलीस जे आहे ते अधिक तपास करताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.